हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार सतरा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांना समजलंय की कृष्णाची अब्रू लुटण्याचा प्रयत्न करणारा दुसरा तिसरा कोणी नसून जयकांतच होता. मग हे नेमकं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna खूप घाबरलेली असते आणि दुष्यंतला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. krushna ही दुष्यंतला म्हणते, जेव्हा तो माणूस माझ्या अंगावर धावून आला, जेव्हा त्याने माझी अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला ना, तेव्हा फक्त मला तुमचा चेहरा दिसत होता आणि मी तुम्हाला मनाने हाक मारली, दुष्यंत सरकार मला वाचवायला या, आणि तुम्ही आलात. आज जर तुम्ही आला नसता तर माझं काय झालं असतं. दुष्यंत कृष्णाला सावरतो. krushna मात्र खूप घाबरलेली असते. दुष्यंत तिला समजावून सांगतो, मी येथे आलोय, तू सेफ आहेस, तुला काहीही होणार नाहीये, तू घाबरू नको. परंतु krushna ही बाहेरच पाहत असते. दुष्यंत तिला समजावून सांगतो, शांत हो. तर कृष्णाला दुष्यंत विचारतो, तू त्याचा चेहरा पाहिला का, कोण होता तो? krushna सांगते, नाही, त्याचा चेहरा नाही पाहिला मी, त्याने घोंगडी घातलेली होती, तोंड बांधलेलं होतं, पण मी त्याच्या हातावर जोरात चावलीये, नक्कीच रक्त निघालेलं असेल. दुष्यंतच्या लक्षात ही गोष्ट येते. इकडे जयकांत हा धावत पळत बाहेर येतो आणि गाडीवर बसतो. तो सुद्धा पाहतो की कृष्णाने त्याच्या हाताला चावलंय आणि हातातून रक्त येतंय. तो खूप चिडतो, त्याला कृष्णाचा राग आलेला असतो, पण तो तेथून गाडीवर पळून जातो. इकडे krushna ही ढसाढसा रडत असते. दुष्यंत तिला शांत करतो, खाली बसवतो आणि म्हणतो, घाबरू नकोस, काहीच होणार नाहीये, मी आलोय ना येथे आणि मी तुला काही होऊ सुद्धा देणार नाही. krushna ही आणखीनच घाबरते. तिला सगळ्या गोष्टी आठवतात की जयकांत आला होता, त्याने आपल्यावर खूप जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. दुष्यंत कृष्णाला पाणी प्यायला देतो, स्वतःच्या हाताने तिला पाणी पाजतो. त्यानंतर कृष्णाच्या केसांच्या लटा पुढे आलेल्या असतात, केस विस्कटलेले असतात, तो तिचे केस चांगले सेट करतो. कृष्णाच्या कानातील एक खाली पडलंय हे त्याच्या लक्षात येतं आणि तो कृष्णाच्या कानातील शोधतो आणि स्वतःच्या हाताने तिला ते घालून सुद्धा देतो. कृष्णाच्या साडीचा पदर बाजूला गेलेला असतो, तो सुद्धा तो तिच्या खांद्यावर ठेवतो. कृष्णाची खूप काळजी घेतो, कृष्णाला शांत करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळं होत असताना बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं सुंदर बॅकग्राऊंड सॉन्ग म्हणजेच टायटल सॉन्ग सुरू असतं आणि krushna आणि दुष्यंत या दोघांचा हा घाबरलेला अतिशय दुःखातला क्षण सुद्धा एकदम रोमॅन्टिक होतो आणि हा पाहताना तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल यात शंका नाही.
krushna आता काय घडलंय या गोष्टीमध्येच लक्ष असतं तिचं, ती खूप घाबरलेली असते. पण दुष्यंत एखाद्या चांगल्या मुलाप्रमाणे, नवऱ्याप्रमाणे तिला सावरतो, तिला शांत करतो आणि म्हणतो, krushna तू येथे कशी आलीस? krushna सांगते, मी स्वतः नाही आले येथे, मी हाताला मेहंदी लावत होते, तेवढ्यात एक मुलगी मला सांगायला आली की बनकर काकांची म्हैस अडलीये म्हणून मी येथे आले. तर येथे बनकर काका नव्हतेच, दोन माणसं होती, त्यांनी माझ्या तोंडावर घोंगडी टाकली आणि मला येथे उचलून आणलं. दुष्यंत म्हणतो, तुला ट्रॅप केलंय. कृष्णाला काही समजत नाही. ती विचारते म्हणजे? तर दुष्यंत सांगतो, सापळा रचला होता तुझ्यासाठी आणि तुला येथे आणलं गेलं, त्याने खूप मोठा डाव टाकण्याचा प्रयत्न केला. तर krushna म्हणते, पण तुम्ही त्याचा डाव हाणून पाडलात ना. दुष्यंत म्हणतो, पण मी त्याला सोडणार नाहीये, त्याला शोधून काढणार आणि तुझ्यावर हात टाकणाऱ्याला मी नक्कीच शिक्षा करणार. krushna म्हणते, तुम्ही नक्कीच त्याला शिक्षा कराल, मला न्याय मिळवून द्याल हे मला माहिती आहे, पण माझ्याबरोबर काहीही चुकीचं घडलं नाहीये. दुष्यंत म्हणतो, ते मला माहिती आहे आणि असं काही घडणारही नाही, मी काही घडूही देणार नाही. दुष्यंत कृष्णाची माफी मागतो की इतकी सिक्युरिटी असताना रांगणे पाटलांच्या घरातून krushna गायब झाली आणि कृष्णाबरोबर हे सगळं काही घडलं. आज जर कृष्णाला काही झालं असतं तर रांगणे पाटील घराण्याची इज्जत धुळीला मिळाली असती आणि मी ते कधीही होऊ देणार नाही. दुष्यंत हा कृष्णाला वचन देतो की यानंतर असं कधीच होणार नाही. रांगणे पाटील घराण्याचे संस्कार आहेत की कोणत्याही स्त्रीला काहीच होऊ द्यायचं नाही आणि तू तर आमची होणारी सून आहे, मी तुला काहीच होऊ देणार नाही, चल आता घरी जाऊया असं तो कृष्णाला म्हणतो. krushna उभी राहते, पण तेवढ्यात तिचा तोल जातो आणि ती दुष्यंतचा हात पकडते. परंतु हात पकडताना कृष्णाच्या हातातील माती दुष्यंतच्या हाताला लागते, पण आता त्याला या मातीचा तिटकारा वाटत नाही आणि तो कृष्णाला सावरून घराकडे येऊ लागतो. तर इकडे जयकांत हा घरी पोहोचतो. तो आपली घोंगडी, तोंडाला बांधलेला कपडा हे सगळं गाडीजवळच फेकून देतो आणि घरात पळतो. थोड्या वेळाने दुष्यंत आणि krushna हे दोघे सुद्धा घरी पोहोचतात. krushna ही दुष्यंतला म्हणते, thank you, मला तुम्हाला thank you म्हणायचं होतं. तर दुष्यंत चिडून म्हणतो, thank you आता नको म्हणू, जेव्हा मी त्या नराधमाला तुझ्यासमोर उभा करेल ना तेव्हा मला thank you म्हण. मी आत्ता घरात जातो आणि सगळ्यांना धारेवर धरतो, त्यांनी तुझ्याबरोबर हे सगळं कसं काय होऊ दिलं. तर krushna दुष्यंतला समजावून सांगते, असं काहीही करू नका, आपल्या घराण्याची इज्जत मला खूप महत्त्वाची आहे. जेवढं मला माहेर मोलाचं आहे ना तेवढंच माझं हे सासरसुद्धा मला मोलाचं आहे. उगाचच चांगल्या कार्यक्रमामध्ये सगळे दुःखी होतील, सगळ्यांच्या तोंडी तीच चर्चा राहील आणि रांगणे पाटील घराण्याची इज्जत ही धुळीस मिळेल, त्यामुळे तुम्ही कोणालाही काही सांगू नका. दुष्यंतला हे पटतं आणि हे दोघेही आतमध्ये जाऊ लागतात. तेवढ्यात जयकांत तेथे नवीन कपडे घालून येतो आणि म्हणतो, अरे दुष्यंत भावा, कोठे गेला होतास आणि वहिनी साहेब सुद्धा बरोबर आहे का? वहिनी साहेब तुम्ही आलात का? असं म्हणून तो कृष्णासमोर हात जोडतो. तेव्हा कृष्णाच्या लक्षात येतं की हाच तर तो नसेल ना ज्याने माझ्या अब्रूवर हात टाकण्याचा प्रयत्न केला. पण त्याने फुल स्लीवचा कुर्ता घातलेला असतो, त्यामुळे कृष्णाला त्याच्या हातावरची जखम दिसत नाही. तर जयकांत हा दुष्यंतला विचारतो, अरे तुमच्या दोघांचं लग्नही झालं नाहीये आणि वहिनी साहेबांना आता कुठे घेऊन गेला होता? दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, ए जयकांत, काय बोलतोय तुझं तुला समजतंय का? तर दुष्यंत म्हणतो, मी तर चेष्टा करत होतो, काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, हा जयकांत अतिप्रचंड वेगाने सगळं काही सोडवेल. दुष्यंत म्हणतो, त्याची काहीही गरज नाहीये आणि तो कृष्णाला घेऊन आतमध्ये निघून जातो. जयकांत हा चांगला चिडलेला असतो, पण आपण पकडलो गेलो नाही म्हणून तो खुशही होतो. थोड्या वेळानंतर दुष्यंत हा आपल्या गड्यांवर खूप चिडतो आणि म्हणतो, तुम्ही तिघे येथे असताना कृष्णाबरोबर हे घडलं तरी कसं? ही माणसं विचारतात काय घडलं? तर दुष्यंत चिडून म्हणतो, ते सुद्धा मलाच विचारा, कृष्णावर हल्ला झालाय, त्या माणसाने घोंगडी घातली होती आणि चेहऱ्यावर एक कपडा होता, आत्ताच्या आत्ता त्याला शोधून आणायचं, त्याच्या हाताला जखम झालीये, रक्त निघतंय हे सुद्धा लक्षात ठेवा. जयकांत हा रूममध्ये येतो आणि आपल्या हातातील कुर्त्याची स्लीव बाजूला करतो. त्याच्या हातातून रक्त येत असतं. तो फर्स्ट एड बॉक्स घेतो आणि हळद लावतो, याला पट्टी करतो. तो म्हणतो, कृष्णे आज तो दुष्यंत आला म्हणून तू वाचली, पण प्रत्येक वेळेस दुष्यंत तुला वाचवायला नाही येणार. आज तुझी अब्रू मी लुटणारच होतो, तुला कुठे तोंड दाखवायला जागा सोडणार नव्हतो, पण आता यानंतर मी जो डाव टाकेल ना त्यातून तू कधीही वाचणार नाही हे लक्षात ठेव, असा निश्चय जयकांत करतो. तर इकडे चार्ली हा चक्क दुष्यंतच्या घरी पोहोचतो. त्याला समजतं की हेच दुष्यंतचं घर आहे, पण त्याची अवस्था खूप वाईट झालेली असते. त्याचे कपडे फाटलेले असतात, त्या चोराने त्याला मारलेलं असतं आणि तो एकदम भिकाऱ्यासारखाच दिसत असतो. चार्ली विचार करतो, हेच दुष्यंतचं घर दिसतंय, पण जर मी या अवस्थेत त्याला भेटलो तर सगळे मला भिकारी समजतील, चोर समजतील. त्याच वेळेस दुष्यंत बाहेर येतो आणि आपल्या गड्यांना सांगतो की माझ्या लग्नात आणखीन कोणता प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, त्या माणसाला शोधून काढा. चार्ली हे ऐकतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. दुष्यंतचं लग्न होतंय म्हणजे तो गौतमीला फसवतोय, गौतमीला हे समजायला हवं असा विचार तो करतो. पण थोड्याच वेळात त्याला वाटतं, दुष्यंतचं लग्न होतंय तर बरंच होतंय ना, एकदा का दुष्यंतचं लग्न झालं माझी वाट मोकळी, म्हणजे गौतमी ही फक्त माझी होईल. पण त्याच वेळेस चार्ली हा खाली कोसळतो आणि त्याच्या चेहऱ्याला चिखल लागतो. दुष्यंत त्याच्याकडे पाहतो आणि त्याला चार्ली ओळखू येत नाही, पण त्याच्या अंगावर घोंगडी आहे हे पाहून तो आपल्या माणसांना सांगतो, हा तोच दिसतोय, पकडा त्याला.
हे सगळे गडी त्याच्या मागे पळतात आणि चार्ली खाली पडतो. चार्लीला ते काठ्यांनी चांगलाच मारतात, पण त्याच्या हातावर खून नसते, चावल्याचं निशाण नसतं. या लोकांना समजतं की हा कृष्णावर हल्ला करणारा नाहीये आणि ते चार्लीला सोडून तिथून निघून जातात. चार्लीला खूप लागलेलं असतं. तो चिडून म्हणतो, दुष्यंत, तुझं सत्य सगळ्यांसमोर येऊ नये, तू किती खोटारडा माणूस आहे हे सगळ्यांना कळू नये म्हणून तू माझ्यावर हल्ला करायला सांगितला ना, तू माझी हाडे खिळखिळी करायला निघालाय ना, तर मी तुझं सत्य गौतमीला सांगणार आणि गौतमी येथे येईल, मग तुझं काय होईल ते तू पाहतच राहा, असा निश्चय चार्ली करतो. थोड्या वेळानंतर दुष्यंत आणि krushna या दोघांच्याही मेहंदीला सुरुवात होते. दोघेही हातावर मेहंदी काढून घेत असतात, पण त्यांच्या मनात आज काय घडलं हाच विचार असतो आणि ते एकमेकांशी बोलत नाही. रात्र होते, मेहंदीचा कार्यक्रम संपतो आणि भक्ती ही कृष्णाला घेऊन घरी येते. भक्ती खूप चिडलेली असते. ती कृष्णाला जाब विचारते, तुला सांगितलं होतं ना मेहंदी लावलेल्या हाताने घराबाहेर नवरीने पडायचं नसतं, मग तू का गेलीस, कुठे गेली होतीस सांग मला, असं नाही करायचं. krushna खूप दुःखी होऊन रडू लागते आणि भक्तीला मिठी मारते. भक्ती विचारते काय झालं रडायला, तर krushna तिला झालेला सगळा प्रकार सांगते की मी मेहंदी लावत असताना काय घडलं. ती म्हणते, आज मी खूप थोडक्यात वाचले, नाहीतर माझी अब्रू. भक्ती खूप घाबरते आणि ती कृष्णाला समजावून सांगते, नको घाबरूस, जे काही घडलं ते तर चांगलंच घडलंय ना, आणि दुष्यंत सरकार इतके शहरातले शिकलेले, त्यांनी तुझ्यासाठी इतका मोठा धोका पत्करला, तुला सोन्यासारखा नवरा मिळालाय, ते रडत नाहीये मग तू कशाला रडतेस, नको घाबरू, सगळं काही ठीक होईल आणि दुष्यंत सरकार तुला काहीही होऊ देणार नाही. पण इकडे दुष्यंत हा मात्र खूप दुःखी असतो. तो गौतमी बरोबरचा आपला फोटो पाहत असतो आणि त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात आणि तो विचार करतो, गौतमी आपल्या प्रेमाला कुणाची नजर लागली, तू असं माझ्याबरोबर का वागली, हे सगळं का घडलं, हा विचार करून तो खूप दुःखी होतो आणि रडू लागतो. इकडे krushna सुद्धा रडत असते, पण ती दुष्यंत बरोबर सुखी संसाराची स्वप्न पाहत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जयकांत आणि दुष्यंत यांच्यासमोर आढळराव आपल्या कुटुंबाचा एक कड त्याला देतील आणि म्हणतील, हा आपल्या रांगणे कुटुंबाचा मान आहे, तू तुझ्या हातात घाल. पण दुष्यंत यासाठी तयार होणार नाही आणि तो जयकांतला म्हणेल की तू स्वतःच्या हातात हे कडं घाल. पण दुष्यंत समोर जर कडं घातलं तर आपल्या हातावरची जखम दुष्यंत दिसेल असं त्याला वाटतं आणि तो चांगलाच घाबरतो. तर दुसरीकडे बाळजाबाई या हळदीच्या कार्यक्रमासाठी कृष्णाला दागिने देतील, पण krushna त्यासाठी नकार देणार आणि म्हणणार की मी रांगणे पाटील घराण्याची सून होते, हाच माझ्यासाठी सगळ्यात मोठा दागिना आहे. त्यामुळे बाळजाबाई चांगलीच चिडेल. मग आता पुढे काय होईल हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.